आम्ही 30 ते 35 लोक अकोला ते खामगाव येथील, इथे का आवाज त्याच्यात?
वापस घे आता.
आम्ही 30 ते 35 लोक अकोला ते खामगाव येथील कटरामध्ये अटकलेले आहे. आम्ही बुलढाणा कलेक्टर ऑफिसमध्ये संपर्क साधल्यास त्यांनी आम्हाला सांगितलं की सरकारने अजून अशी काही व्यवस्था केलेली नाही आहे, तरी आमची काहीतरी मदत करण्यात यावी. आम्ही आज हॉटेलमध्ये 2 दिवस झाले की हॉटेलमध्ये अटकलेलं आहे. आम्ही अकोला ते खामगाव येथील 30 ते 35 लोक कटरामध्ये अटकलेलं आहे. 2 दिवस झाले आम्ही इथे आहे. 2 दिवसापासून हाय अलर्ट जारी झालेला आहे. इथे आम्हाला काहीतरी मदत करण्यात यावी. आम्ही बुलढाणा कलेक्टर ऑफिसमध्ये संपर्क साधल्यास त्यांनी आम्हाला सांगितलं की सरकारने अजून अशी काहीच व्यवस्था केलेली नाही आहे, तरी तुम्ही आमची काहीतरी मदत करण्यात यावी, कारण आज आम्हाला हॉटेल पण सोडायचं आहे आणि ट्रेन कुठलीच अवेलेबल नाही आहे. कुठल्याच ट्रेनचं तिकीट पण आम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे आमची काहीतरी मदत करण्यात यावी. राहण्याची पण व्यवस्था नाही आहे आणि ट्रेन आम्हाला कुठलीच ट्रेन मिळत नाही आहे. रात्री पण इथे हाय अलर्ट झाला होता. 2 दिवस झाले हाय अलर्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे खूप अटकलेलो आहे, तर आमची मदत करण्यात यावी.